माय सांगू, सात आठ दिवस झाले पाणी नाही टाकलं झाडायले. सांग बाई, डोक्यातच नाही या धंद्याच्या ह्याच्यात बाई. सांग, झाड सोकत आले आणि म्या नाही मशीन चालू केली तर या माणसाने नाही चालू केली. तर येईचं ध्यान नाही का? येईन टाकेल नाही पाहिजे का की हे कामात आहे आता? तर आपण जशी मशीन लावून पाईप टाकून द्यायला की झालं. पण काय करत नाही बाई हा माणूस, काय करावं? चल मशीन लावतो बाई, झाडाला पाणी देतो. सांग माय.
आजी बघ ना, बघ ना, मी कुठे आली बघ.
आली माय बाई, हो वदर गेलती का आ? <laughs> तर ती उभी राहिली का? ये खाली ये, सरळ ये, पडशील पायऱ्या इथून माय बाई. वदर मम्मी आहे का तू आली?
नाही मम्मी नाही आहे, मी आत्तू जवळ बसली होती. बाळा झोपला आता, मग मी चालली आली. तो लवकरच झोपते ग, ती खूपच खूपच आळशी मुलगी आहे ती, पटकन झोपून राहते ग आजी. मी नाही झोपत नाही एवढी, मी मी ऍक्टिव्ह आहे की नाही? मी खूप ऍक्टिव्ह आहे. बघ मी आजी त्यातून किती फास्ट येते आता बघ.
अगं पडशील ना माव, आरामशीर ये ना, पडशील ना व. आ निरा पैती निरा पैती उड्या मारती आ आणि पडली तर माई छकुली. आ
का ग आजी, मीच तुझी छकुली आहे ना?
हो, तूच तर आहे माई छकुली.
मग ती बाळाला तू छकुली नाही म्हणायला पाहिजे ना? तू सकाळी तिला आंघोळीच्या वेळेस अ, छकुली असं का म्हटलं? ती छकुली आहे का तुझी आता? मी छकुली आहे ना तुझी?
ओ my बाई व, असं आहे काय? हा, हो व, सकून मी तिले बी छकुली म्हटलं नाही. हम्म, ते तर मग छकुलीच तर आहे व मग.
नाही, तू तिला दुसरं काही म्हणत जा, पण तू तिला छकुली नाही म्हणायचं. छकुली फक्त मीच एक, हो ना आजी? मी आपाजींना पण सांगते, तिला छकुली नाही म्हणायचं. तिला काही म्हणा, तिला स- बाळा म्हणा, बाळा बाळा म्हणायचं तिला, हा? बाळा. मला छकुली म्हणायचं, मी छकुली आहे ना?
<laughs> आतापासून हिरस हा एकीमेकीचा बहीणच आहे ना ते तुवाली. हा तुवाली बहीण आहे ना ते. तू कशी म्हणस तुला दीदी आली, छोटी दीदी आली, ते तुला आता दीदी म्हणत जाईन ना. तू मोठी धाटी बहीण आहेस ना तिची. आ?
हो, पण छकुली पण मीच, ती नाही. तिला बाळा म्हणायचं, अं, पिल्लू म्हणायचं, पिल्लू. आ पिल्लू. आता तिला पिल्लू म्हणते ना, तो पण तिला पिल्लूच म्हणायचं, छकुली नाही म्हणायचं. छकुली फक्त मी, हा ना आजी? आजी तुला माहितीये का, खूपच आळशी आहे का ती, एवढी आळशी आहे ना, नुसतं झोपूनच असते ना, माहितीये का? काहीच नाही, हसत नाही, खेळत पण नाही. मी ना तिला मी ना तिला असं असं तिला आवाज दिला, हम्म, तिच्यासोबत किती वेळ बोलली ना, ती माझ्याकडे पाहायला सुद्धा नाही, डोळे लावून झोपून राहिली आणि ना रडत होती, मुद्दाम रडत होती ती. मी तिला काहीच नाही केलं बरं, तरी पण ती रडत होती. खूपच खूपच नाटकी आहे ती. हो, आणि आळशी तर खूपच आहे का आजी, खूपच आळशी आहे ती. तिला ना काहीच आवडत नाही, खेळायला आवडत नाही, हसायला आवडत नाही, काहीच नाही आवडत तिला. मला तर काहीच म्हणत पण नाही ती.
दीदी नाही म्हणत, काहीच नाही म्हणत. खूपच आळशी आहे बाई ती. मला नाही आवडली ती. मला वाटलं ती छान माझ्यासोबत खेळणार, हम्म, पण काहीच नाही ग. सू करते, शी करते आणि क- रडत राहते, नाही तर झोपूनच राहते.
<laughs> असं काय लहान आहे ना बाई ती, हं? तू- लहान लेकरू तसंच असते. <laughs> जाय बरं तुला मम्मीले अं, मोटरचं बटन दाबायला लाव बरं इकडे, मी आ, झाडायले पाणी देतो. पाय बरं आपले झाडं सारे सोकले. हा या आठ दिवसात मी झाडायला पाणी नाही दिलं तर झाडायला पाणी नाही दिलं मग माय कोण तो आबाजील तर काही कायची नाही. जाय बरं आईले मशीनचं बटन दाबायला लाव, तू नको दाबू हा, आईले सांगो. माय सुलक्षणा बाई लय दिसाना दिसल्या बाई बाई, मी आता म्हटलं काय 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 सुलक्षणा बाईच काय काय अंदर बसल्या, दिसूनच ना राहिल्या. हव संध्या अबा काय दिसू, धंद्यानं रेमपोट पडून राहिलं. <laughs> रश्मी येलाय ना? हो मी येऊनच येतो येतो म्हणलं पण झालंच नाही मला. वावरात बाई कापसाचं होके होते, कापसाले जात जाऊ माय सकून गेलं तर लय संध्याकाळी झाकट पडे, किलो न कापूस आहे तर मग संध्याकाळी घरी या स्वयंपाक करा आहे ते, मग रात झाली कसं वाटे जाऊ दे बाई काय ना लेकरू पाहायला रात्री जा मग राहिलं असं करता करता सांगा, म्हणून आता आली. काय करू राहिली पोरगी, निजली का? अ, आता काय निजणं बसणं ते दोघी मायले केले काय धंदा आहे, सारा धंदा आता आपल्यालाच. का हो तू गेली नाहीस काय? अ जा ना मम्मीने मोटर लावायला लाव ना बरं राहू दे आता, राहू दे, हे काकी आली आता, राहू दे बा आता घंटाक भऱ्यानं देईन पाणी. त्या झाडायला पाणी द्यायचं होतं वाटते. काल तर नळ तर लय बाखोळ होता व, काल नाही दिलं का? अ माय बाई माय झालंच नाही देणं, म्हणून म्हटलं आज देतो. ये ना ये.
आजी हे आपल्या बाळाला बघायला आले का?
हो.
थांब ना मग, मी बाळाला बाळाला कपडे घालायला लावते ना. आज तिनं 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 चड्डी नाही घातली, तिनं चड्डी घातलीच नाही तशीच आहे ती. थांब थांब थांब, मी आत्याला सांगते तिला छान ड्रेस घाल म्हणून, पावडर लावायला लावते ना मी तिला. हे बघायला आले ना ते छान दिसली पाहिजे ना ती. इथेच थांबून ठेव त्यांना, मी पटकन जाते.
पडशील ना माय व, काय बाई पोरगी त्या पायऱ्यातून निरा पळतच जाते आणि पळतच येते बाई खाली.
अगं आत्या, बा- बाळाला बघायला आले पाहुणे, तिला तिला कपडे घाल पटकन, चड्डी घाल, पावडर लाव तिला.
गोष्ट सांगू का मी? कोणती गोष्ट सांगू बा? हा, अं, चिऊची आहे ना? एक होती चिऊ, एक होता काऊ.
हा, तू ताव नाही, ताव नाही, ताव नता नाही ताव ट्यू.
काऊ नाही, काऊ नव्हता का? बर बर, मग चिऊची फक्त.
नाही ताव नाही, अ, ट्यू दाना थाव उल्लू.
<laughs> चिवची दाना खाऊन भुर उडून जाऊ. अरे बापा रे, बाबू नाही पाठ केली गोष्ट. आ गोट येते आता बाबूले आहे ना? अन कशी आहे मन बरं, तू म्हण बरं.
ट्यू अ, ट्यू अन दाना खाऊ उडून जाऊ.
अरे बापा रे, अरे बापा रे, चिव दाना खाते न उडून जाते का? अरे लेक येते येते बाबूली येते आता. हुशार राहिली, एक गोष्ट बरोबर यात ठेवली. आ यात ठेवली का रे गोष्ट? <laughs> म्हण एक चिऊ दाना खाऊ पाणी पिऊ भुर्र उडून जाऊ.
नाही, उडून नाही जाऊ. ठेलू ठेलू.
असं काय तुलाच म्हणानो का? समजो तोच म्हणानो. आणि चिवले उडून नाही जाऊ द्या लागत. काय कर लागते, ठेला लागते काय? अं? <laughs> बर बर, मा शिवम म्हणीन तस नाही ग चिव, उडून नाही जाऊ. खेळायचं शिवम संग खेळायचं आहे ना? अं? <laughs> दाना द्यायचं का दाना चिवले?
<laughs> हा, तुमच्या नाताच्याच मनानं समज. हा, नातू म्हणीन तर चिवले उडून जाऊ द्या, नातू म्हणीन तर नाही का रे? है ना शिवा?
हो ना, पहा ना, मला म्हणते नाही उडून नाही जाऊ म्हणते. <laughs> मा नातू म्हणीन तसच खरे बाबू, मा नातू म्हणीन तसच चिव ऐकते.
वा वा, <laughs> आबाचा नातू तितका गुणाचा, मग चिव ऐकीन घेऊन नाही आ? <laughs> म्हणलं हं, भाऊ चला ना जेवण करून घेऊ. त्याला का आहे, त्याच्या गोष्टीनं पोट भरेल आहे, त्याचं पोट मस्त भरेल आहे. हा, त्याला काय आता भूक नाही मग त्याला गोष्टी सुचून राहिल्या. चला ना, गरम गरम भाकर झाली, हा जेवून घ्या तुम्ही.
हा बर बर बाई, येतो ना. हा सुनबाई आली नाही वाटते अजून वावरातून?
नाही आली नाही अजून, येईल आता. आज घरच्याच वावरात जायला ना ते, येईल लवकर येईन म्हणे.
हो ना, मग सांगून गेले मले ते. हो हो, चल आपण जेवण करू ना. तू जेवत का? भाकर केली ना आजीनं तो आल्या मस्त ग- भाकर जेवू. दूध भाकर खात का तू?
नाही, दोन नाही. टू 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 दाना खाऊ उडून जाऊ.
<laughs> असं चिवले बी दाना पाहिजे, शिवमले बी पोटभर खाना पाहिजे. आ आबा उपाशी आहे ना, आबाले बी भाकर खाऊ दे ना मग. मग आपण चिवले दाना देऊ. हा
ना ना, दोन नाही, दोन ना भात नाही, नाही नाही. टू येतं टू दाना न खाऊ उडून जाऊ.
<laughs> यगचू म्हणा लागते. बर बर, यगचू दाना खाऊ, पाणी पिऊ, मग उडून जाऊ का खेळू?
खेळू खेळू.
बर, उडून नाही जाऊ ग आचू, उडून नको जाऊ, खे मानाता संग.
<laughs> बाई या ना ज्याले त्या पोराले का हाय? ए शिवम जीव दे ना आबाजीले, ताट वाढलं ना. हा तुले का हाय रे, पोट भरेल आहे ना तुला. आबाजीले जीव दे, भाकर थंडी होते मग. ये अति अति बसून म्हण ये.
आबाजी ना, तू नाही, तू नाही, तू तू दनताव
अरे बापरे, पा बाई बाई पा, मला कसं पकडून ठेवलं म्हणते, जीव नाही म्हणते.
<laughs> अरे आबाजीले उपाशी ठेवतो काय? तुम्ही माई आली की बोलीन ना मग, मुले म्हणीन ना. हा जे आले नाही दिला बहीण आबाजीले. हं? चल जेवू दे आबाजीले.
नाही, तू नाही.
बर बर, नाही जेवत बाई, झाकून ठेवा, राहू द्या घंटाभर, नाही म्हणते तो.
आता सांग काय करा. आ शिवम भाकर गरम आहे रे बाबा, आबाला चावत नाही रे बाबू मग. आ गरम गरम भाकर जुदन द्यायले नाही का? तू जेवला? आ तुले तुले भूक लागले बरोबर पाहिजे आणि लोकांना नाही पाहिजे का? काय रे काय चालू आहे बापा? झाली वाटे भाकर? हो झाली भाकर. ये ना. काय म्हणा बाई या सुषमाले घरी तसं दारी. हा ननदच्या घरी आहे ते हालोल्या अंगावर पडीन उलशी, काची लाज नाही. कुठे गेलती काय सांगा हिंडेले, बिनमानानच जाते बाई याच्या त्याच्या घरी. उलशी की माणूस की नाही. ते काम आहे का कोणाच्या घरी जायचं? ती सकवून सकवून लोकांच्या घरचे काम धंदे राहिले. हा आली तिकून झाली का म्हणते भाकर. बेश्रमपणाची तर हदबाई कोणा सुने जवळून शिकाव.
पाय कोणाला पाय, तुझी मामी आली मामी.
मामीच्या जवळ तर येत नाही बापा. त्याला म्हणलं चल रे आपण गावातून एक चक्कर मारून येऊ. हं? आला नाही वा संग. साजरी ऊन येते बाई, बरी बाई वास टाकली, मस्त बसायला होती हे उन्हाची. आशी बाप ये ना माझं ये ना. काय काही लाज. हा मस्त सांगते बुडे बा खाली बसेल आणि हे बाई बसल्यासारखी मस्त आता ते दोन बाजीवर बसली. आता गावभर हिंडून आली, याच्या घरी त्याच्या घरी त्याच्या घरी, जसं काही तिचं माहेर आहे. माहेरात जातात नाही बिनमानानं कोणाच्या घरी. हं? ननदच्या गावात आली बरं काम ना धाम, आता काही सण नाही वार नाही काही नाही काही नाही. भेटीला आली म्हणते माय, कोणती इले मा पोरीची काळजी लागून गेली तिथं भेटीला आली. हा उलसक उलसक काही करत असेल तर धन्य आहे या सुषमाची. हं? पण जाते बाई कोणाच्या घरी, मला काही मान नाही पाहिजे, मी तशीच येतो बिन पानसट बोळ्याची. कोण बोलावलं तर जा चहा प्यायले पाहुणींना, नाही तर जाऊ नाही. हा सुषमा जेवण कर ना बाई. ओ जेवतो ना आते बाई, मी तेच म्हणलं. आता मी अतीच होती त्या इमलबाईच्या घरी बसेल, म्हणलं चाल बाई जातो म्हणलं घरी. <laughs> त्या म्हणत बसा ना म्हणत वहिनी आल्या तर जीवनच जा, पा किती जीव लावतात मले. म्हणत आल्या वहिनी तर जीवनात जा ना, थांब ना, ज्याचा टाइमच झाला. पण म्या म्हणलं नाही <laughs> साजरा नाही म्हटलं ना, म्हणलं नाहीच म्हणलं म्या. म्हणलं का आले चांगलं वाटते काय आता कोणी आपल्याला किती मना पाना म्हणो जेवण जा, पण आपल्याला का जेवण चांगलं दिसते का? मी म्हणलं नाही माझ्याकडचा स्वयंपाक झाला अशी. <laughs> आल्या का यायची माय आली काय? मीनाबाई आला का वावरातून?
नाही, मी ना नाही आली अजून. तुला भूक लागली असेल तर जेवून घे ना, गरम गरम हाय. कोणाच्या घरी बसली होती? मलच्या घरी. हो, आता जेवायच्या वक्ता लोक बसला तर कोणी म्हणतेच जेवा. पा अहो माय, कोणी का तसंच म्हणते काय? आता कोणी बी मान देते. हा, तुम्हाला तर वाटते की सुनीला कोणा मानच नाही द्या. म्हणजे मला का तसंच म्हणलं का त्या बाईनं जेवा तोंडापुरतं? ओ my बाई, हात धरू धरू बसवी ती बाई, जीवनात जा जीवनात जा. म्या म्हणलं नाही. कारण बाई, तिच्या मायनं काय खाल्लं होतं काय सांगा तिच्या बाबती. इतकी बेसरम कशी जन्माला झाली काय सांगा बाई निरा. एवढी बेसरम बाई नाही पाहिली बाई म्या. <laughs> आता बाई मीना बाईचा काही टाइम नाही, वावरातून यायला काय की नाही येतात. आपण जेवून घेऊ. चल रे शिवम, चालले जेवण. तुम्ही जेवले का?
नाही बस आता ज्यालेच बोलायला आलते ते बाई. पण हा पाहा ना, हात धरून बसला मला, म्हणते जीव नाही जीव नाही म्हणते. <laughs> गोष्ट सांगणं चालू आहे नाताले. नातोबाची गोष्ट ऐकणं झालं का मग जेवतो बा मी.
खेळा बाबा गोष्टी गोष्टी. तुम्ही नाश्ता करेल असेल सकून. मला काय बाई गुलसाकच नाश्ता दिलता बाई मले. काही बाई भूकच नाही झाली, आता भूक लागली मले.
अगदी दिली दिली.
हा अबे मामी आहे ना तो आली.
दिली. अगदी टू, ये, हा, चले बाई, जाय तिकडे. आता ना हे भरून ठेवते रश्मीचे ना, असं करते, आईला सांगते की हे ना रश्मीच्या रूम मध्येच ठेवून द्या. काय होत नाही, काय होते, तिथल्या तिथं सकाळी दिलं जाते तिला.
का वा झालं नाही का तुम्हाला अजून?
हो आई, झाले ना बस. आता मी डब्बाच शोधत होती हे भरायसाठी. आई डब्बा द्या बरं, अं, एक अं, दोन डब्बे द्या. एक अं, रश्मीचा वेगळा ठेवू आणि आपल्या याच्यात ते वेगळे ठेवू.
हो अव हे आपल्याला केले हे मुली लहान लहान करा लागत होते. हं? लेकराले मग लहान लहान द्यायला बरे होतात. लेकराले काही ते का अर्धा अर्धा खा का काही लेकर एक खातीन धकला नाही तर टाकून देते. हा
नाही आई, मुलं खातात ना, आता मी बनवते ना दरवेळेस तर खातात पोरं, आवडीनं खातात. अं, नाही एक टाइम ढकला तर अं, तोच दुपारी खातात खातात पण दिवसभर एक देऊन दिला की टेन्शन नाही राहत.
बरं काय हिशोबानं हे बाय या दिन देत जाय लेकरायला आणि तो सासऱ्याला देत जाय. मला तर काही नाही एका परी, मी काही एवढं नेमानं खात नसतो, पण त्याले मी करतो, दर साल करतो मी त्याच्यासाठी. त्याला भला त्रास होते ना वा खोकल्याचा, कंबरचा किती त्रास आहे त्याले. वावरात काम करा लागते, माणसाला ताकद पाहिजे. मी त्याच्यासाठी दर साल करतो सुका मेवाचे लाडू. मला काही एवढं नसते, मला काय आला चेवतं केला देव नाही तर राहिलं असं आहे मला. पण त्याले देत जाय माझ्या यादीनं. तू हायस आता अतीत किती दिवस राहता व?
<laughs> आता आठ दहा दिवस तर हाच समजा, आता सुट्टाच आहेत ना.
हो ना, <laughs> तुम्ही आधी हा समजे जण तर घर कसं साजरं वाटते, नाही तर काय हो आम्ही दोघच दोघं. अन ते वावरात चालले गेली, मी तशी भयानासारखी एकलीच राहतो नि राहती बसतो तर ती बसतो, काही गमत नाही एवढ्या मोठ्या घरात. आणि दोघांचा धंदाही काही पुरत नाही ना हो. आता बायवर लेकरं हाय तू न रश्मी न बाईन किती माय बाई गोंधळ सकाळून तर जसा निरा लग्न असते घरी <laughs> सुचत नाही. नाही तर आम्हा दोघाईले कोणी बोलत नाही. हे बाय ती काही बोलत नाही, मी काय बोलत नाही, काय बोला बो रोज रोज तोच तो तोच ते बोला तेच ते, आणि काही कराही वाटत नाही आणि खाई वाटत नाही. पण ते माणसाच्यानं करतो मी स्वयंपाक पाणी तरी. नाही तर तुला सांगतो ते जर कोण्या लग्न कार्यात गेले कुठे गेले ना मग मी स्वयंपाक काही करत नाही, जे हाय ते खातो, एकलीन राहतो, बसून जातो. म्हणतो ती कोकिड्याच्या दारातच असतो बसेल, हमेशा कोकिडीच्या दारात बसेल असतो मी. काय करू जमतच नाही बाई मला एकलीला घरी.
<laughs> हा बरोबर आहे आई, म्हणून तर म्हणते तुम्हाला चला ना मग तुम्ही हैदराबादला.
आ माय बाई आम्ही काय करू माहित होती हैदराबादला येऊन माय, आणि हे वावर एवढं मोठं घर कोठ एवढं मोठं मळा कोण सांभाळीन माय? हा
आई तो ठोका बटाईनं द्यायची आता जमीन, बाबा किती दिवस जमीन करतील? हं? ठोक्यानं द्या बटाईनं द्या, लावून देत जा जमीन. आता तुम्ही मस्त आता आरामात राहा तिथं. आपलं घर पण आता मोठं झालं ना, असं थोडी आहे छोटं घर आहे, मोठं घर आहे आता, आपण सगळेजण राहू शकतो ना.
<laughs> हा, त्या म्हणलं लय पावलं मले, हं, पण आतापासून येत नाही हो बाई आम्ही तुमच्याजवळ. काय आले खोटं बोलू, पण खरंच येत नाही आतापासून. हाता पायात जोर आहे आमच्याच्यानं, आमच्याच्यानं होते अजून, आम्ही राहतो आमचं, हो, आमचे वावर वाहतो राहतो खातो पितो, हं, दुखा सुखाले हास मग माय तुम्ही. हं, सकाळी झालं नाही तर याच लागते तो अजून कमले का दासून आहेत, याच्याजवळ नाही तर त्याच्याजवळ जाईन, तोच जोडी या लागीन माय बाई. आ? <laughs> पण आता होते ना, आता होते, आतापासून नाही येत आम्ही. डबा देऊ का तुला आता हे भरेले स्टीलच्या डब्यात भराव आहे ना?
हो स्टीलचेच डब्बे द्या, स्टीलच्या डब्यातच बरं राहते.
हा झाले का बाई लाडू?
हाव झाले, तू तर वाटच पाहून राहिला होता. आता खायचा असते का तो? हं? तुला माहिती आहे ना आपण कधी खात असतो? सकाळी उठलं की खातो ना, तो वाला लाडू आहे हा. सकाळी उठून खातो ना आपण, तो वाला आहे हा. असा दिवसभर नसतात खात.
बापा रे, म्हणजे मग आता मला झोपा लागीन, मग झोपून सकाळी उठा लागीन, मग ब्रश करे लागीन, मग मले लाडू भेटीन का?
हाव आणि पहिले काही जरा पुस्तकं उघडा, ते आणलेत नाही एवढे पुस्तकं, थोडाफार अभ्यास कर मग. हा सुट्ट्यांमध्ये होमवर्क दिलेला आहे ना, करून घे मग.
थांब ना मग, लेकरायले उठ बस होमवर्क होमवर्क, तर ती बी अभ्यास ती बी अभ्यास, जाऊ द्या तर ती गेले की कर्जा रे अभ्यास, नाही तर सांगून देता तुमच्या मास्तरले आबाजीच्या घरी गेलतो म्हणा आम्ही, मग अभ्यास कुठे करू म्हणा.
धर खाई एक लाडू, काही सकवूनची वाट नाही पाहा लागत. <laughs> लेकरू काय का रातभर झुरणी पडीन ना वा? ये रे बाबू ये, घे, काही होत नाही. लेकराले पस्ती खेळतात, उड्या मारतात, पस्ती त्याले केदाई.